मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आजसुद्धा कोर्टामध्ये सगळेजण जमलेले असतात. भावना श्रीनिवास यांची साक्ष कोर्टाकडे घेण्याची विनंती करत असते. तेव्हा श्रीनिवास दळवी यांना कटघऱ्यामध्ये उभं केलं जातं आणि श्रीनिवास सांगत असतात, त्या दिवशीसुद्धा हॉलवरती मी तिथेच होतो, मी सगळं काही इथे अरेंज केलेलं होतं, सगळी जबाबदारी माझ्यावर होती आणि वेंकीसुद्धा त्या दिवशी तिथेच होता. भावना विचारत असते, तुम्ही बरोबर सांगताय ना, तुम्हाला व्यवस्थित आठवतंय ना? तेव्हा श्रीनिवास म्हणत असतात, हो मला व्यवस्थित आठवतंय. असं म्हटल्यानंतर आता श्रीनिवासना बसण्याची इथे आज्ञा दिली जाते. तेव्हा लगेच आता श्रीनिवास इथे लक्ष्मीला शांत करण्याचा प्रयत्न करतात. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो आजी डोळे उघडे ठेवूनच त्या बेडवरती झोपलेले असतात. आता आजीकडे इथे जयंत आलेला असतो. जयंतला आजीकडून बऱ्याच काही गोष्टी इथे काढून घ्यायच्या असतात. आजीने कोणाला काही सांगितलं तर नाही ना, इशाऱ्याने कोणाशी काही बोलल्या तर नाही ना, ह्या एक ना अनेक गोष्टी काढून घ्यायच्या असतात. म्हणून इथे आता जो जयंत आहे त्याने छोटंसं टेप रेकॉर्डर तिथे लावलेलं असतं आणि तो म्हणत असतो, आजी तुम्हाला असं वाटतंय का ह्या खोलीमध्ये तुम्ही एकट्याच होता? तसंही आता तुम्ही कोणाशी काय बोलल्या, तुम्ही कोणाला काय सांगितलं, इतरांशी काय सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी मला इथे समजणार आहेत. म्हणून तो आता इकडे बेडखाली वागतो. तेवढ्यातच मालती तिथे आलेली असते. आता मालती तिथे आल्यानंतर इथे जयंत थोडासा घाबरतो. आतापर्यंत जयंतला असं वाटत होतं की मालती बघू शकत नाही. तेव्हा ती सांगते, आता माझे डोळे बरोबर झालेले आहेत, तू इथे बेडखाली काहीतरी शोधत होतास हे मी पाहिलंय. तेव्हा तो म्हणतो, नाही नाही मी काही शोधत नव्हतो, तुम्हाला दिसत नव्हतं ना? तेव्हा ती म्हणते, आता मला व्यवस्थित दिसते, माझ्या डोळ्याचा विलाज झालेला आहे आणि मी ऑपरेशन करून ठीक झालेली आहे. तेव्हा आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता श्रीनिवास यांची साक्ष झाल्यानंतर भावना म्हणत असते, त्या दिवशी त्या रस्त्यावरचं C C T V footage आम्ही पाहायला गेलो होतो, मागायला गेलो होतो, पण त्या दिवशी आम्हाला पोलिसांनी मदत केली नाही. तर मी आता कोर्टाकडे अशी विनंती करत आहे की त्या दिवशीचं C C T V footage तुम्ही आम्हाला दाखवावं, अशी कोर्टाकडे विनंती करते आणि त्यांनी पोलिसांना तसे आदेश द्यावेत. आता इकडे आपण पाहतो की सिद्धिराज बाहेर गेलेला असतो, कारण हॉलमध्ये आणखी काही माणसं असतात त्यांना कॉल करण्यासाठी, पण कोणी काही मदत करायला तयार झालेलं नसतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जानूची इथे पत्रिकाची जी काही जन्मवेळ आहे, त्याचबरोबर तिचं पूर्ण नाव आणि जन्मठिकाण ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या आईने घेतलेल्या असतात आणि त्यामुळे त्यांचे जे काही इथे घराण्याचे गुरुजी आहेत ते आलेले असतात आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यात आलेल्या असतात. ही आमच्या घरी राहणारी तनू आहे, हिच्याबद्दलच मला तुम्हाला काही बोलायचं आहे. मुलगी खरंच खूप छान आहे आणि मी तुम्हाला आत्ता काही गोष्टी इथे दिलेल्या आहेत, त्यानुसार हिची पत्रिका तुम्ही पाहू शकता का? तेव्हा गुरुजी पंचांग काढतात आणि जान्हवीचा हात एका हातामध्ये घेतात, पंचांग पाहतात. जानूचा हात हातामध्ये घेतल्यानंतर ते लगेच ताडकन उठून उभे राहिलेले असतात. ते म्हणत असतात, आत्तापर्यंतच्या माझ्या एवढ्या वर्षानुवर्षाच्या अनुभवामध्ये आज मात्र हे असं विचित्र घडतंय.
आज मला एक गोष्ट समजत नाहीये, आज माझी विद्या कमी पडते की काय? कारण तुम्ही सांगितलेल्या गोष्टी आणि मुलीचा हात पाहिल्यानंतर कोणतीच इथे गोष्ट एकमेकांशी जुळत नाहीये असं त्यांचं स्पष्टपणे म्हणणं असतं आणि तेव्हा ते तिथून निघून जातात. इकडे आता विश्वाची आई त्यांचे आल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करत असते. आता कोर्टाचा तो दिवस इथे संपलेला असतो तेव्हा सगळेजण बाहेर येतात आणि आईला असं कोण होतं, ते सरबत देणारी मुलगी कोण होती? तेव्हा ते म्हणतात आम्ही तिथे बऱ्याच ठिकाणी शोधाशोध केली पण ती मुलगी सापडली नाही, हे नक्की कोणीतरी घडून आणलेलं आहे असं त्यांच्या लक्षात येतं. पण हे सगळं आपल्याच माथी का लागतंय? खरं तर इथे भावना आणि सिद्धिराज तुम्ही दोघेजणं ह्या केससाठी खूप जास्त मेहनत करताय, आमची जर काही मदत लागली तर नक्कीच सांगा. वीणा आणि आरती दोघीजणीसुद्धा विचारत असतात. तेव्हा तो म्हणतो जर मदत लागली तर नक्कीच सांगू, पण आत्ता तर मदत काहीच नाहीये. जी निघून गेल्यानंतर आता जानू किचनमध्ये जात असते तेव्हा विश्वाची आई तिला थांबवतात आणि म्हणतात थांब त्याच ठिकाणी, खरं खरं सांग, तुम्हाला तुझी जन्मवेळ, तुझं नाव, जन्मठिकाण ह्या सगळ्या गोष्टी खोट्या सांगितल्यास ना? तेव्हा जानू मनामध्येच विचार करत असते, काकू एका क्षणात असं वाटतंय माझी खरी ओळख, माझं नाव सगळं तुम्हाला सांगावं, पण विश्वा ह्याच घरामध्ये राहतो, तो तुमचा मुलगा आहे, त्यामुळे हे मी नाही सांगू शकत असं मनामध्ये बोलते. तेव्हा लगेच आता त्या म्हणत असतात खरं तर मला तुझ्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ नाही करावीशी वाटत, पण तू एवढी गोड आहेस ना, त्यामुळे मला असं वाटतंय की तुझंसुद्धा आयुष्य इथे मार्गी लागावं म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी इथे करत आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला जे काही सिद्धिराजचे वडील आहेत ते त्याच्या मोठ्या भावाशी बोलत असतात आणि आज कोर्टामध्ये काय झालंय काय नाही हे सगळ्या गोष्टी ते विचारत असतात. तेव्हा आपण पाहतो की सिद्धिराजबद्दल हे सांगत असतात. तेवढ्यातच आजी तिथे आलेले असतात. आजी तिथे आल्याबरोबर विचारतात की काय झालंय, कोणाबद्दल आणि कसलं काय बोलताय, मला ह्या सगळ्या गोष्टी इथे समजल्या पाहिजेत, तुम्ही आत्ताच्या आत्ता हे सगळं काही मला सांगा. तेवढ्यातच इकडे तो म्हणत असतो हे बघ आजी, आत्ताच मी ह्या तुला गोष्टी नाही सांगू शकत, प्लीज आत्ता तू ह्या सगळ्या गोष्टी तू विचारू नकोस, प्लीज आत्ता मी ह्या सगळं काही नाही सांगू शकत आणि मला एक चार पाच दिवस दे, चार पाच दिवस झाल्याच्यानंतर मी तुला नक्कीच हे सगळं काही सांगेल असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आजी म्हणत असतात तुला माहिती ना ह्या घरातले सगळे निर्णय कोण घेतं, तर ह्या घरातले सगळे काही निर्णय मी घेते, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती झाल्या पाहिजेत. तर आता आपण पाहतो इकडे लक्ष्मी, श्रीनिवास हे सगळेजण घरी आलेले असतात. आता जयंत इथे येतो आणि जयंत एक काढा बनवतो आणि एक काढा बनवल्यानंतर तो आता इकडे लक्ष्मीला देत असतो.
आता लक्ष्मीला थोडासा काढा प्यायला दिल्यानंतर ओम असा उच्चार लक्ष्मीच्या तोंडून निघतो. तेव्हा सगळ्यांना खूपच आनंद होतो. सगळ्यांना खूप आनंद झाल्यानंतर जयंत, हे तुला सगळं कसं माहिती आहे? तेव्हा तो म्हणत असतो, मी इथे जेव्हा अनाथाश्रमामध्ये होतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित माहिती होत्या, मी शिकलो होतो. तेव्हा संतोष म्हणत मनातच म्हणत असतो, बरं झालं नशीब, एकतरी गोष्ट ह्याला चांगली येतीये, नाहीतर आईला काही झालं असतं तर आता काही खरं नव्हतं. तेवढ्यातच आता श्रीनिवास येतात आणि श्रीनिवास इथे लक्ष्मीसाठी औषध गोळ्या घेऊन आलेले असतात. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे लक्ष्मी श्रीनिवासांशी बोलत असते आणि म्हणत असते, तुमच्याकरिता पाणी आणू का? तेव्हा ही गोष्ट लक्ष्मीच्या तोंडून ऐकल्याबरोबर त्यांना आनंद होतो, कारण लक्ष्मीचा आनंद परत आलेला असतो. इकडे आता लगेचच आरती विचार करत असते, खरंचच कोर्टामध्ये किती काय काय गोष्टी झालेल्या आहेत, कोर्टामध्ये एवढ्या गोष्टी होऊन सुद्धा ही लोकं किती आनंदात आहेत. आणि एक तो वेंकी आहे, कोर्टामध्ये खरं सांगत नाहीये, प्रत्येकजण त्याला सोडवण्यासाठी किती मेहनत करतोय असं आता आरतीच्या मनामध्ये येऊन जातो. त्यावर लगेच आता जयंत म्हणत असतो, पण मी काय म्हणतो, माझी एक गोष्ट तुम्ही ऐकाल का? त्यावर लगेचच सगळेजण म्हणतात, कोणती गोष्ट? इथे मला असं वाटतंय की आजी लवकरच बऱ्या होतील, पण त्यांचा बेड जो आहे ना तो वास्तुशास्त्रानुसार थोडासा वेगळा आहे. आपण त्यांच्या वास्तुशास्त्रानुसार बेडची रचना जर केली तर, म्हणजे बघा ना, जर आपण ह्या सगळ्या गोष्टी मला समजते त्या पद्धतीने लावल्या तर, तेव्हा लगेच सगळेजण तयार होत असतात लक्ष्मी सोडता. श्रीनिवास म्हणता, ठीक आहे, संतोष तुझी मदत करल आजीला हलवण्यासाठी. त्या संतोषला खूप मोठा प्रश्न पडतो. तो म्हणतो, मी एकटा मदत करू? अरे हो, तू आणि जयंत दोघे आहेत ना. नाही नाही वीणा, तू माझ्या मदतीला चल. अरे तिला काय मदतीला घेऊन जातोय? बरं ठीक आहे, वरद मदतीला येईल. अरे एवढूशा वरदला तू मदतीला घेऊन जाणार आहेस का? तेव्हा लगेच तो म्हणतो, म्हणजे बरं ठीक आहे ठीक आहे, आम्ही दोघं करू. तेव्हा आता लक्ष्मी म्हणत असते, पण खरं सांगू का, गेली एवढी वर्ष मी ह्या घरामध्ये संसार केलाय, आत्तापर्यंत सुख दुःख सगळं काही मी ह्या घरामध्ये अनुभवलंय आणि ह्या वास्तूला मला दोष द्यावा असं वाटत नाहीये. मी एवढा मोठा संसार ह्या घरामध्ये केलाय. मी काय म्हणते जावाई बापू, नको, आपण कुठल्याच गोष्टी इथे वास्तुशास्त्रानुसार नाही आहेत असं म्हणायला नको. आता जयंतचा हा प्लॅन इथे फ्लॉप झालेला असतो. तेव्हा लगेच संतोष म्हणत असतो, हां बरोबर बोलतीये आई, अगदी बरोबर बोलतीये, झालं चला एक काम वाचलं माझं. आता जयंत म्हणत असतो, काय करावं काहीच कळत नाहीये, मला काहीतरी दुसरा पर्याय इथे शोधून काढावा लागेल. इकडे विश्वाच्या आईनं मस्त नारळाच्या वड्या बनवल्या असतात. इकडे जानूच्या सांगण्यावरून विश्वा येतो आणि टेस्ट करतो. तो म्हणत असतो, अगं आई आज माझा वाढदिवस नाही किंवा मला कुठलं इथे एखादं अवॉर्ड मिळालेलं नाही आहे, तरीसुद्धा तू एवढ्या छान वड्या बनवल्यास आज, काय आहे काय? अरे तुझ्याकरिता नाही बने-, काही बनवल्या, मग कोणासाठी बनवल्यास? आपली तनू आहे ना तिच्यासाठी बनवल्यात. काय ती परत आली?
हो ती परत आली, त्याचं काय ना, आप्पांनी अन्न पाणी सोडलं होतं, तुला माहिती ना आप्पा तिच्याच हातून जेवतात, म्हणून बाबांना मी सांगितलं आणि तिला परत आणलं. त्यावर लगेचच आता तो विचार करतो, म्हणून तिच्यासाठी वड्या बनवल्यास, आणि मनामध्येच बोलत असतो, म्हणजे तिला सुद्धा ह्या नारळाच्या वड्याच आवडतात, खरंच कमाल आहे. आता इकडे संतोष हातपाय धुत असतो आणि म्हणत असतो, कसंही चाला कुठेही चाला, आपल्या घरामध्ये आलं की मातीने चिखलानी पाय भरतातच. खरंच लोकांच्या घरामध्ये छान स्टाईल आहेत, पण आमच्या घरामध्ये मातीच आहे. तेव्हा तो आता इकडे श्रीनिवासांना आवाज देतो, बाबा म्हणतो. त्यावर लगेच ते म्हणतात, बोल संतोष, काहीतरी काम असेल म्हणून तू मला आवाज दिलायस, बोल ना काय झालंय, नाहीतर अशी माझी विचारपूस करणार नाहीयेस तू. तेव्हा संतोष म्हणतो, काय बाबा आपण एकाच घरामध्ये राहतो ना, म्हणून म्हटलं विचारपूस करावं, बोल बोल कामाचं बोल. तेव्हा संतोष म्हणतो, काय आहे ना त्याचं, आपल्या घरामध्ये एवढे सगळे लोक राहतात, आता तुम्ही म्हणता की हे तुमचे संस्कार आहेत म्हणून आपण सगळे एकत्र गुण्यागोविंद नांदलो, एकत्र राहिलो तर खरंच ते संस्कार दिसून येतात. पण बाबा मला सांगा, आता घरामध्ये एवढं लाईटचं बिल आलंय ते कोण भरणार? जरा तरी तुमच्या कर्तव्याला जागा आणि पैसे द्या जरा लाईट बिलाचे. तेव्हा आता इकडे श्रीनिवास विचार करतात, कुठून देणार आहे मी पैसे, नोकरी पण नाहीये माझ्या हातामध्ये. आता आरती वेंकीला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला जाते आणि गेल्याबरोबर ती रडायला लागलेली असते. वेंकी तिला हात लावतो तेव्हा आरती मात्र झटकन त्याचा हात दूर करते आणि म्हणत असते, का केलंस तू वेंकी असं? अरे तिकडे तुझी बहीण घसा कोरडा पडे पडेपर्यंत इकडे तुझी बाजूने लढण्याचं काम करते, तू मात्र एक शब्दसुद्धा बोलत नाहीयेस. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रकाश खूप जास्त मोठा आणि मोलाचा आहे का रे? का खरं सांगत नाहीयेस? हे बघ, उद्या तुझ्या ह्या मुक्या तोंडातून सुद्धा मी होकार तुझ्या कोर्टामधून वधूनच घेणार आहे, हा आरतीचा शब्द आहे, समजलं तुला? तेव्हा वेंकी तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण आता मात्र आरती काहीच बोलत नाही आणि ती रागानेच तिथून निघून गेलेली असते. वेंकी तिला पाठीमागे आवाज देतो, पण आरती मागे वळून सुद्धा पाहत नाही. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की भावना तिच्या खोलीमध्ये रडत असते. तेवढ्यातच सिद्धिराज तिथे येतो आणि म्हणत असतो, तू दुःखी आहेस, तुझ्या मनामध्ये किती प्रश्नांची कालवाकालव सुरू आहे हे तुझ्या डोळ्यातील पाण्यामुळे मला समजणार नाही. तुझा चेहरा बघून सुद्धा हे मला समजू शकतं भावना, प्लीज हे बघ, आता कोर्टामध्ये जे काही झालंय त्या गोष्टी सोडून दे. हे बघ, मला माहिती आहे भावना तूच केस जिंकणार आहेस. पण आता इकडे भावना म्हणत असते, कशी माझ्यामुळे? आणि त्याचबरोबर इथे कोर्टामध्ये काय काय होतंय, ह्या केसमुळे सगळ्यांची किती फरफड होते. आज आईचा आवाज, त्याचबरोबर त्यांना होणारा मनस्ताप, ह्या सगळ्या गोष्टी मला सहन होत नाहीत. तेव्हा सिद्धिराज म्हणतो, पण ते सगळं काही मला दोन गोष्टी इथे महत्त्वाच्या आहेत. तेव्हा इकडे तुमचा मूड आणि तुम्ही, आता तुम्ही पटकन हसा बरं, असं म्हणून तो पटकन तिच्या चेहऱ्यावर हसू आणत असतो. आणि तेव्हा भावना लगेच आता इकडे सिद्धिराजच्या मिठीत शिरते, कारण तिला इथे सिद्धिराजचा खूप जास्त आधार वाटत असतो. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा लक्ष्मी निवास. भेटूयात उद्याच्या भागात.